नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. बुलढाणा डॉक्टर संघटनांनी काढला मूक मोर्चा. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा निषेध. आरक्षण द्या अन्यथा महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, बंजारा नेते संदेश चव्हाण यांचा पंतप्रधान मोदींना इशारा. सोलापुरात महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी. शरद कोळींचा प्रणिती शिंदेंवर हल्लाबोल. सावकार विशाल कदमवर गुन्हे दाखल. तक्रारदार पुढे आल्याने पोलिसांची कारवाई. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या स्वाक्षरीचे बनावट पत्र केले सादर. majalgaonच्या व्यक्तीवर बीडमध्ये गुन्हा दाखल. बुलढाणा डॉक्टर संघटनांनी काढलाय मूक मोर्चा. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा निषेध करत फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा निषेध केलाय. फलटण येथील डॉक्टर मुंडे आत्महत्या प्रकरणी आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या संघटनांनी आंदोलन पुकारले. आज बुलढाणा जिल्हा परिषदेच्या शिवाजी सभागृहापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी डॉक्टरांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवलाय. एस I T मार्फत चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच पीडितेचे चरित्रहनन का करता असा देखील सवाल डॉक्टरांनी केलाय. या संदर्भात डॉक्टरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
सर, आज मूकमोर्चा काढण्यात आलेला आहे. काय नेमक्या मागणी?
डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुर्दैवी आत्महत्या किंवा हत्या या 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 याच्या निषेधार्थ पूर्ण महाराष्ट्रभर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि या या आणि आज बुलढाणा जिल्ह्यात आपण मूक मोर्चा काढला आहे. तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात I M A, मॅग्मो, I M A, अजून निमा, मग माड, बी एम सी माड हे सगळ्या संघटना, मग सगळ्या विविध समाजसेवी संघटना पण आपल्या बुलढाण्यात सामील झालेल्या आहे. आणि आमची मेन मागणी आहे की ज्यां ज्यांच्याकडे तक्रार केली तेच तपास करतील तर ते थोडं संयुक्तिक होणार नाही, म्हणून एस I T मार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि महिला I P S अधिकाऱ्याच्या अंतर्गत एस I T गठीत करून याचा तपास व्हावा आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आणि विशेष स-, स-, सरकारी वकिलाच्या याच्या निगराणीत ही हा खटला चालवला गेला पाहिजे आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. आणि तसेच हे म-, सुरक्षा म्हणजे वैद्यकीय अधिकारी व महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसंबंधी कडक का-, का-, कायदे क-, करण्यात आले पाहिजे, जेणेकरून मानसिक छळाला ते, अ, हे होतील, त्यांना सहारा भेटेल.
Doctor Vaishali Padgan, Nima women's forum सेंट्रलची president आहे. ही जी घटना फलटण येथे झाली की एका महिला वैद्यकीय डॉक्टरने आत्महत्या करण्यापर्यंत टोकाचा निर्णय तिला घ्यावा लागला. तिला जो मानसिक शारीरिक छळ होत होता, ज्याचं तिने सरकार दरबारी तिच्या सिनियर्सकडे चार पानी लेटर देऊन नमूद केलेलं होतं, तरीही याच्यावर कोणतीही कार्यवाही न करता अतिशय थकून छळून तिने ही स्वतःला संपवण्याचा निर्णय जो घेतला, त्या सगळ्याचा आम्ही सर्व वैद्यकीय प्रांतात काम करणारे डॉक्टर्स आहोत.
स्त्रीमुक्ती संघटना आहे, बुलढाण्यामध्ये सेव्ह वसुंधरा संघटना आहे, सगळ्या संघटना आम्ही ह्याचा अगदी तीव्र निषेध करत आहोत आणि ह्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेतला जावा, त्याच्यावरती जे दोषी आहेत त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी ही आमची अतिशय मनापासून आणि तळमळीची अशी इच्छा आहे. कारण जो डॉक्टर काम करत आहे, एका मागास वर्गीय ह्याच्यातनं आलेली ती डॉक्टर होती, एम बी बी एस झाली, तिच्या आईवडिलांची तिची जी स्वप्न होती ती अकाली सगळं खुडली गेलेली आहे. म्हणजे यापेक्षा अतिशय वाईट व्यथित होण्याची दुसरी घटना असूच शकत नाही. वारंवार कलकत्त्यामध्ये होणारी घटना म्हणजे महिला डॉक्टर ह्या सगळ्यांना फेस करत आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली, जे म्हटलं जात आहे ते खरं आहे का की आम्ही सगळ्या महिला काहीही आम्ही असो पण आम्हाला या प्रकारचे पुरुषांकडनं असेल किंवा या सगळ्या व्यवस्थेकडून आम्ही छळाला सामोरं जात आहे. महिला आयोग जो आहे इथे कार्य करणारा तो पण आम्हाला कोणत्याही प्रकारे सपोर्ट न करता त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यावरतीच शिंतोडे उडवण्याचा जो प्रकार चाललेला आहे तो अतिशय निषेधार्ह आहे. आम्ही सर्व महिला त्याचा प्रचंड निषेध करत आहे की महिला आयोगाने ह्या अशा प्रकारे कार्य करू नये आणि याच्यावरती तातडीने कार्यवाही व्हावी हीच आमची सरकारी दरबारी विनंती आहे.
बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देऊ असा शब्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंजारा धर्मगुरू रामराव बापू महाराज यांनी दिलेला, मात्र त्यांनी तो शब्द पाळलेला नाही. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असा इशारा बंजारा समाजाचे नेते संदेश चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील शिफारस करण्याचे आश्वासन दिले होते. बंजारा समाजाच्या भ्रमनिरास केल्यास सेवालाल महाराजांचा श्राप खूप खतरनाक आहे, महाराज तुम्हाला चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाहीत हे लक्षात ठेवा असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनाही दिलाय. विधानसभेला उद्धव ठाकरे यांचा आदेश प्रणिती शिंदेंनी पाळला नसल्याने कोण प्रणिती शिंदे चिल्लर माणसाला ओळखत नाही असं म्हणत ठाकरेंचे उपनेते शरद कोळींनी खासदार प्रणिती शिंदेंवर टीका केली आहे. राज्यातील महाविकास आघाडी तुटली तरी सोलापुरात काँग्रेस सोबत आघाडी न करण्याचा पवित्रा कोळींनी घेतलाय. शिवसेनेचा पाठिंबा नसेल तर प्रणिती शिंदे नगरसेवक देखील होऊ शकत नाहीत, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेस सोबत आघाडी करणार नसल्याची सोलापूरमधील शिवसैनिकांची भावना असल्याचं कोळींनी सांगितलंय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही, अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आणि आम्ही त्यांना ओळखतही नाही. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदेसोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कुठल्याही थराला जायला बसलेलो आहे आम्ही. आम्ही कुठ कोणतीही किंमत मोजू पण काँग्रेससोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही. खास करून या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती, शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले ही प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही.
व्याज वसुलीसाठी मालमत्ता बळकावल्याचा आणि उसनवार पैशांच्या बदल्यात मालमत्ता हडपल्याच्या आरोपाखाली सावकार विशाल कदमवर दोन गुन्हे दाखल करण्यात आले. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस दरम्यान घडलेले व्यवहार व वसुली प्रकरणी तक्रारदार पुढे येत असल्याने कदमसह सहा जणांवर सावकारी अधिनियमन व अॅट्रॉसिटी खाली गुन्हे दाखल झालेत. नाशिकच्या आडगाव पोलिसांनी या प्रकरणी तीन दिवसांपूर्वीच कदमला ताब्यात घेतलं होतं. उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांच्या स्वाक्षरीचे बनावट पत्र सादर केल्याने बीडच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. बीड जिल्हा नियोजन कार्यालयात अशोक वाघमारे या व्यक्तीने बनावट पत्र सादर केले. बनावट सहीचा प्रकार समोर आल्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी याबाबत तातडीने माहिती दिली आहे. वाघमारे विरुद्ध शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून बनावटगिरी आणि उच्च पदस्थ नेत्यांच्या नावाचा गैरवापर करण्याच्या या प्रकारामुळे प्रशासकीय कामकाजातील गोपनीयतेवर आणि सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.